सात सप्टेंबर रोजी अहमदपूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंगीकृत महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसले असून तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी त्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण करत आहेत. शिवसेनेचे लातूर जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी यांनी उपोषणकर्त्या कर्मचाऱ्यांची भेट घेऊन गटविकास अधिकारी अमोल अंदेलवाड यांना उपोषणस्थळी बोलावून कर्मचारी बांधवांच्या मागण्या तात्काळ मंजूर करून घ्याव्यात. शासनाकडे नको तिथे पैसा खर्च करण्यासाठी पैसा उपलब्ध आहे, मात्र जनतेची सेवा करण्यासाठी तत्पर असलेले ग्रामपंचायत कर्मचारी यांना वेळेवर पगार दिले जात नाहीत, वेतन थकीत ठेवले आहे. कर्मचारी बंधूंना राहणीमान भत्ता दिला जात नाही. रात्री बेरात्री विहिरीवर जाऊन पाणी पुरवठा सुरळीत केला जातो. त्यांना बॅटरी सुरक्षा किट दिली जात नाही. या सर्व मागण्या तात्काळ मंजूर करून द्याव्यात. निवडणूक असो अथवा नसो, ग्रामपंचायत कर्मचारी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहीन, असेही रेड्डी यांनी सांगितले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दत्ता हेंगणे, उपतालुका प्रमुख गणेश माने, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे अहमदपूर तालुका अध्यक्ष जिलानी शेख, संजय गुट्टे, रोहिदास श्रीमंगले, दादासाहेब कांबळे, मंगेश जाधव, कांबळे चंदू, सय्यद अक्रम, अंजटवाड रामचंद्र, तिडोळे कोंडीबा, गणेश वाघमारे, चामे नरहरी, सय्यद गोसुद्दीन, तुकाराम आढाव, इर्शाद पठाण, गोविंद चव्हाण, विगवे रजनीकांत, गोकुळ कांबळे, परमेश्वर चाटे, अनिता वाहुळे, भीमाशंकर कांबळे, अमोल पोद्दार, संदीप वाघमारे, संभाजी चव्हाण, भोपाळेवाड हनुमंत, आगलावे शंकर, घोचमवर विलास, विलास कांबळे, सय्यद अनवर, नवनाथ कुटे, अल्लाउद्दीन शेख, लक्ष्मण राजपंगे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.